महाराष्ट्रातील Ashtavinayak यात्रा ही एक अत्यंत प्रसिद्ध, पवित्र आणि आध्यात्मिक यात्रा मानली जाते. ही यात्रा गणपतीच्या 8 प्रमुख मंदिरांना भेट देऊन पूर्ण केली जाते. या मंदिरांचा उल्लेख अष्टविनायक म्हणून होतो. प्रत्येक मंदिराची वेगळी महती, पौराणिक कथा आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. अष्ट म्हणजेच 8 आणि विनायक म्हणजे गणपती. अष्टविनायक म्हणजेच 8 पवित्र गणपती मंदिरांचा समूह. ही सर्व मंदिरं महाराष्ट्रात पुणे जिल्हा आणि कोकण परिसरात आहेत. Ashtavinayak यात्रा ही एका विशिष्ट क्रमाने केली जाते आणि शेवटी त्याच क्रमात पहिल्या मंदिराला पुन्हा एकदा भेट दिली जाते. ही यात्रा पूर्ण केल्याने भक्तांना संपूर्ण पुण्यफळ मिळतं अशी श्रद्धा आहे. या यात्रेत एकूण 8 मंदिरांना भेट दिली जाते. माळशिरस म्हणजेच माळगाव येथील मोरेश्वर, सिद्धटेक येथील सिद्धिविनायक, पाली येथील बल्लाळेश्वर, ओझर येथील विघ्नेश्वर, रांजणगाव येथील महागणपती, लेण्याद्री येथील गिरिजात्मज, थेऊर येथील चिंतामणी, श्रीमंतनगर म्हणजेच महड येथील विनायक आणि शेवटी पुन्हा मोरेश्वर माळशिरसला भेट दिली जाते आणि ही यात्रा पूर्ण केली जाते. कधी डोंगरातल्या गुहेत, कधी शांत नदीकाठी, तर कधी गाव कुसातल्या भक्तीच्या गाभाऱ्यात गणपती आपल्या 8 रूपांमध्ये भक्तांच्या भेटीला येतो आणि हाच आहे अष्टविनायक यात्रेचा अद्भुत प्रवास. नमस्कार, मी मनीष काविणकर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो आमच्या Pustakalay या मराठी यूट्यूब चॅनलवर. अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले आपल्या सर्वांचे लाडके गणपती बाप्पा आज चौका चौकात, घराघरात आणि प्रत्येकाच्या मनामनात स्थानापन्न झाले. त्यांचा आशीर्वाद आपल्यावर नेहमी असावा यासाठी त्यांच्या अष्टविनायक या प्रसिद्ध यात्रेबद्दल आज थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला. गणपती बाप्पा मोरया. ही यात्रा सुरू होते पुणे जिल्ह्यातील माळशिरस गावापासून मोरेश्वर गणपतीच्या चरणी. असं म्हणतात की मोरया गोसावींची इथे गणपतीने परीक्षा घेतली. मुळा म्हणजेच माळशिरस गावात प्राचीन काळी सिद्धिविनायक गणपतीचे मंदिर होते. येथे ऋषी, संत आणि अनेक भक्त गणपतीची उपासना करीत असत. त्या काळी मुरणबाई नावाची एक अत्यंत भक्त स्त्री होती. ती रोज सकाळ संध्याकाळ गणपतीचं पूजन, आरती आणि नामस्मरण करत असे. तिच्या भक्तीत इतकी प्रखरता होती की गावातील लोक तिला गणपतीची माऊलीच म्हणत.
असेच पुढे काल गेला आणि मोरया गोसावी नावाचे एक महान संत चाकण येथे जन्मले. मोरया गोसावी हे गणपतीचे अत्यंत परमभक्त होते. आपल्या भक्तीने त्यांनी गणपतीला प्रसन्न केले आणि गणपतीने त्यांना अनेक वेळा प्रत्यक्ष दर्शन दिले. असे म्हणतात की मोरया गोसावी जेव्हा माळशिरस येथे आले तेव्हा त्यांनी गणपतीचा अखंड ध्यान आणि जप केला. त्यांच्या अखंड साधनेनंतर गणपतीने त्यांना येथे प्रत्यक्ष दर्शन दिले आणि म्हणाले, हे ठिकाण आता तुझ्या भक्तीने पवित्र झालंय, येथे मी मोरेश्वर नावाने वसेन. याच दर्शनानंतर येथे मोरेश्वर गणपतीचं भव्य मंदिर उभारण्यात आलं. हे मंदिर अष्टकोनी आहे, म्हणजेच 8 कोपऱ्यांचं, ज्यामुळे ते अष्टविनायक यात्रेतील पहिलं आणि शेवटचं स्थान आहे. मंदिराच्या चारही बाजूंना नंदीच्या मूर्ती आहेत, जे सामान्यतः शिवमंदिरात दिसतात, पण गणपती मंदिरात ही एक आगळी वेगळी गोष्ट आहे. मूर्तीची सोंड डावीकडे वळलेली असून ती काळ्या दगडाची आहे. मंदिरात मोरेश्वरासोबत गणेशाच्या पत्नी रिद्धी सिद्धी यांच्या मूर्तीही आहे. अष्टविनायक यात्रेची सुरुवात आणि समाप्ती इथे केल्याने यात्रा पूर्ण आणि फलदायी मानली जाते. मोरेश्वर गणपती हा अष्टविनायकांचा आरंभ करता आहे. भक्तांचा विश्वास आहे की मोरेश्वर गणपतीचे दर्शन घेतल्याने सर्व अडथळे दूर होतात आणि यात्रेचा पुण्यफळ दुप्पट होतो. दुसरं ठिकाण आहे सिद्धटेक. सिद्धटेक हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील मुळा नदीच्या काठावर वसलेलं असून प्राचीन काळी इथे ऋषी, संत आणि योगी साधना करीत असत. एकदा भगवान विष्णूंनी मदनासूर नावाच्या असुराचा वध करण्याचा निर्णय घेतला. मदनासुराला ब्रह्मदेवाकडून वरदान मिळालं होतं की कोणीही देव, दैत्य किंवा मानव त्याचा पराभव करू शकणार नाही, फक्त गणपतीच त्याला हरवू शकतील. म्हणून भगवान विष्णूंनी मदनासुराचा नाश करण्याआधी गणपतीची उपासना करण्याचं ठरवलं. विष्णूंनी ओम गम गणपते नमः म्हणत सिद्धटेकच्या टेकडीवर 6 महिने अखंड गणपतीचा जप केला. शेवटी गणपती प्रसन्न होऊन प्रकट झाले आणि विष्णूंना मदनासुराच्या वधासाठी शक्ती दिली. त्यामुळे गणपतीला इथे सिद्धिविनायक हे नाव मिळालं, कारण इथे केलेली उपासना सिद्ध होते, म्हणजेच यश मिळतं. सिद्धिविनायकाची मूर्ती काळ्या दगडाची असून सोंड उजव्या बाजूला वळलेली आहे. मंदिर साध्या पण भक्कम दगडी बांधकामाचं आहे. येथे एक प्रथा आहे, मंदिराची प्रदक्षिणा टेकडी सकट 3.5 किलोमीटर केली जाते. यामुळे ती गिरी प्रदक्षिणा म्हणून ओळखली जाते. मंदिरात प्रवेश करताच डावीकडे शिवलिंग आणि उजवीकडे गणपती बाप्पा आहे, जे अष्टविनायकांमध्ये वैशिष्ट्यपूर्ण आहे. येथे गणपतीची मनोभावे पूजा केल्यास मनोकामना पूर्ण होते आणि कार्यात यश मिळतं असा भक्तांचा विश्वास आहे. समर्थ रामदास स्वामींनी येथे साधना केली होती, त्यामुळे हे ठिकाण गणपती भक्त आणि रामदासी पंथेसहित महत्वाचं आहे.
सिद्धटेक मुळा नदीच्या तीरावर वसलेलं असल्याने परिसर शांत, हिरवागार आणि साधनेसाठी योग्य आहे. टेकडीवरून संपूर्ण गाव, नदी आणि निसर्ग यांचं मनोहरी दृश्य दिसतं. चला आता भेट देऊया रायगड जिल्ह्यातील पाली गावातल्या बल्लाळेश्वर गणपतीला. खूप वर्षांपूर्वी रायगड जिल्ह्यातील पाली नावाच्या गावात केशवराज नावाचा एक श्रीमंत पण कठोर स्वभावाचा व्यापारी राहत होता. त्याचा मुलगा बल्लाळ हा गणपतीचा परमभक्त होता. बल्लाळ रोज आपल्या मित्रांसोबत खेळताना गणपतीची पूजा करायचा. तो खेळ म्हणून नव्हे तर खरी भक्तिभावाने करत असे. एकदा त्याने सगळ्या मित्रांना सांगितलं की आज आपण गणपतीची मोठी पूजा करूया. त्यांनी मातीचा गणपती बनवला, फुले, पाने, नैवेद्य चढवले आणि मंत्र म्हणायला लागले. पूजा इतकी रंगली की सर्वजण वेळ विसरले. मुलं घरी उशिरा परतली, त्यामुळे पालक रागावले. बल्लाळच्या वडिलांना खूप राग आला. त्यांनी बल्लाळला शिव्या घातल्या आणि त्याला मारहाण केली. इतकेच नव्हे तर त्याला जंगलात बांधून सोडलं. बल्लाळ त्या अस्वस्थतेतही गणपतीचं नाव घेत होता, गणपती बाप्पा मला वाचवा. भक्ताच्या हाकेला गणपतीने तात्काळ प्रतिसाद दिला. ते ब्राह्मण मुलाच्या स्वरूपात प्रकट झाले. बल्लाळचे बंधन सोडलं, त्याला प्रेमाने पोटभर खायला दिलं आणि म्हणाले, बल्लाळ, तुझ्या भक्तीनं मी प्रसन्न झालोय. आजपासून मी तुझ्या नावानं ओळखला जाईन, बल्लाळेश्वर. त्यानंतर गणपतीने त्या मातीच्या मूर्तीमध्ये स्वतःला विलीन केलं आणि गावात कायमस्वरूपी वास केला. आजही पाली गावातील गणपतीला बल्लाळेश्वर म्हणूनच ओळखलं जातं. एकमेव अष्टविनायक जो आपल्या भक्ताच्या नावाने प्रसिद्ध आहे. मूर्ती ही दगडी, पूर्वाभिमुख, सोंड डावीकडे वळलेली, रिद्धी सिद्धीसह. मंदिर पूर्णपणे दगडाचे असून दगडी दीपमाळ आणि प्राचीन गाभारा विशेषत्वाने लक्ष वेधून घेतो. मूर्तीच्या पाठीमागे सोनेरी पाटावर सूर्यकिरण ठराविक काळात म्हणजेच दुपारी 12 वाजता विशिष्ट दिवशी थेट पडतात. बल्लाळेश्वर गणपती भक्ती, निष्ठा आणि प्रेमाचं प्रतीक आहे. इथे येऊन प्रार्थना केल्यास भक्ताला धैर्य, संकटावर मात करण्याची शक्ती आणि मनशांती लाभते. अष्टविनायक यात्रेत पाली हे तिसरं स्थान आहे. पुढचं ठिकाण ओझर, जिथे विघ्नेश्वर गणपती सर्व विघ्नांचा नाश करतो. प्राचीन काळी विघ्नासूर नावाचा एक राक्षस होता. त्याला ब्रह्मदेवाने वरदान दिलं होतं की ज्याच्या विरुद्ध तू उभा राहशील त्याचं काम पूर्ण राहील, विघ्न निर्माण होईल. वरदान मिळाल्यानंतर विघ्नासुराने सर्व देव, ऋषी आणि यज्ञकर्म करणाऱ्यांना त्रास द्यायला सुरुवात केली. देवतांचे यज्ञ विफल होऊ लागले, विवाह मंडप उद्ध्वस्त व्हायला लागले, धार्मिक विधी अधुरे राहू लागले. सगळे देव एकत्र येऊन भगवान गणपतीकडे मदतीसाठी गेले.
गणपतीने विघ्नासुराला समजावण्याचा प्रयत्न केला, पण तो न मानता गणपतीलाच युद्धाला सामोरा गेला. गणपतीने आपलं महाकाय रूप धारण करून त्याच्यावर प्रहार केला. विघ्नासूर घाबरून पळाला आणि ओझर गावातल्या एका मोठ्या लिंबाच्या झाडामागे लपला. गणपतीने त्याला तिथं गाठलं. विघ्नासूर घाबरून माफी मागू लागला. तो म्हणाला, गणपती बाप्पा, आतापासून मी फक्त तुझा स्मरण करीन आणि तुझ्या आज्ञेशिवाय कुणालाही विघ्न आणणार नाही. गणपतीने त्याची माफी स्वीकार केली आणि म्हणाले, तू आता माझा दूत होशील आणि मी विघ्नेश्वर या नावाने ओळखला जाईन. याच ठिकाणी गणपतीने आपला वास केला आणि ते मंदिर पुढे विघ्नेश्वर गणपती मंदिर ओझर म्हणून प्रसिद्ध झालं. येथील मूर्ती ही दगडी, पूर्वाभिमुख, सोंड डावीकडे वळलेली, रिद्धी सिद्धीसह आहे. मूर्तीच्या कपाळावर हिऱ्याचं टिळक आहे आणि मुकुट सोन्याचा आहे. मंदिर भव्य दगडी बांधकामाचं असून परिसरात मोठी दुहेरी दारं, प्रशस्त प्रांगण आणि दीपमाळ आहे. मंदिराच्या भिंतींवर सुंदर कोरीव काम आणि नक्षीकाम दिसतं. विघ्नेश्वर म्हणजे सर्व विघ्नांचा नाश करणारा गणपती. इथे दर्शन घेतल्याने कामातील अडथळे, संकट आणि विघ्न दूर होतात असा श्रद्धाळूंचा विश्वास आहे. अष्टविनायक यात्रेत ओझर हे चौथं स्थान आहे. पुढे शिरूर तालुक्यातील रांजणगाव, जिथे आहे महागणपती, शक्तिशाली, तेजस्वी आणि युद्धप्रिय रूपात. प्राचीन काळी त्रिपुरासूर नावाचा बलाढ्य राक्षस होता. त्याने कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडून वरदान मिळवलं होतं की त्याला फक्त भगवान शंकर मारू शकतील, पण तेही तेव्हाच जेव्हा शंकराला सर्व देव, ऋषी आणि दैवी शस्त्र एकत्र येऊन मिळतील. वरदान मिळाल्यानंतर त्रिपुरासुराने तीन भव्य नगरे तयार केली, एक आकाशात, एक पाताळात आणि एक पृथ्वीवर. तो इतका बलाढ्य झाला की देवांना त्रास द्यायला लागला. सगळे देव शंकराकडे गेले, पण वरदानामुळे त्यांना तात्काळ युद्ध करता आलं नाही. शंकरांनी सर्व देव, दैवी अस्त्र आणि शक्ती एकत्र करण्याचं ठरवलं, पण ही एकजूट फक्त गणपतीच्या आशीर्वादानेच होऊ शकत होती. त्यामुळे सर्व देवांनी रांजण गावातील गणपतीची पूजा केली. गणपती त्यावेळी आपल्या महाकाय 12 हात असलेल्या महागणपती रूपात प्रकट झाले. त्यांच्या कृपेने सर्व देव, अस्त्र, शस्त्र आणि शक्ती एकत्र आल्या. शंकरांनी एक बाण अस्त्राने त्रिपुरासुराचा नाश केला. यामुळे येथील गणपतीला महागणपती या नावाने ओळख मिळाली.
येथील मूर्ती पूर्वाभिमुख, सोंड डावीकडे वळलेली, अगदी रिद्धी सिद्धीसह आहे. सध्याची मूर्ती तुलनेत लहान दिसते, पण गाभाऱ्याच्या पाठीमागे भिंतीत गणपतीचं भव्य 12 हातांचं रूप कोरलेलं आहे. हे फक्त विशेष प्रसंगी दर्शनासाठी उघडलं जातं. मंदिराभोवती प्रशस्त प्रांगण, भव्य दीपमाळ आणि नक्षीकाम असलेले दरवाजे आहेत. येथे प्राचीन काळापासून गणेश चतुर्थीला मोठा उत्सव साजरा होतो. महागणपती हा शक्ती, एकजूट आणि विजयाचं प्रतीक आहे. इथे दर्शन घेतल्याने शत्रूवर विजय, संकटातून सुटका आणि आत्मबळ वाढतं असं मानलं जातं. अष्टविनायक यात्रेत रांजणगाव हे पाचवं स्थान आहे. डोंगरातील साधारण 300-350 पायऱ्या चढून समोर उभं राहतं एक अकल्पनीय दृश्य, लेण्याद्रीच्या गिरिजात्मज गणपतीचं गुहेतील सुंदर मंदिर. पौराणिक कथेनुसार पार्वती माता हिमालयावर कठोर तप करत होत्या. त्यांच्या मनात एकच इच्छा होती, माझा पुत्र हा सर्व लोकांचा प्रिय आणि विघ्नहर्ता असावा. त्यावेळी त्यांनी कठोर व्रत केलं. गणपतीचं 1 कोटी वेळा नामस्मरण केलं. हे व्रत पूर्ण होण्यासाठी त्यांनी जिरण्या नावाच्या या डोंगराच्या पायथ्याशी साधना केली. अखेरीस त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी त्यांना पुत्रप्राप्तीचं वरदान दिलं. याच ठिकाणी पार्वतीला पुत्र झाला, गिरिजेचा आत्मज म्हणजेच गिरिजात्मज. हा गणपती फक्त बाल स्वरूपातच इथे पूजला जातो, कारण हीच त्याची बाललीलांची भूमी मानली जाते. कथेनुसार गिरिजात्मज लहानपणी अत्यंत चंचल पण बुद्धिमान होता. तो या डोंगरावर खेळत असे, इथल्या लेण्यातून दगडांशी खेळत गड किल्ले बांधत असे. गावकरी त्याला खूप प्रेम करायचे, कारण त्याची हसरी मुद्रा आणि गोड बोलणं सगळ्यांना भुरळ घालायचं. असं म्हणतात की त्याच्या बालहास्यानेच या लेणींच्या भिंतींना दिव्यता प्राप्त झाली. गिरिजात्मज गणपतीचं मंदिर डोंगराच्या कडेला सुमारे 350 पायऱ्या चढून गाठावं लागतं. हे मंदिर बौद्धकालीन लेण्यांपैकी 8वं लेणं आहे, ज्याचं रूपांतर पुढे गणपती मंदिरात झालं. गाभारा संपूर्ण दगडात कोरलेला असून आत स्तंभ, शिल्प आणि कोरीवकाम अप्रतिम आहे. मूर्तीचं सोंड डावीकडे वळलेली, पूर्वाभिमुख. येथे गणपतीला आई पार्वतीसह पूजलं जातं. या मंदिरात गणपतीची मूर्ती गाभाऱ्यात बसवलेली नसून भिंतीत कोरलेली आहे. हे अष्टविनायकांमधलं वैशिष्ट्यपूर्ण मंदिर आहे. इथे दर्शन घेतल्याने मुलं संतती प्राप्त होतात, मुलांचं आरोग्य चांगलं राहतं असा विश्वास आहे. हे अष्टविनायक यात्रेतील 6वं स्थान आहे. गिरिजात्मज हे मातृप्रेम, निरागसता आणि बालहास्याचं प्रतीक मानलं जातं.
गणपती जो चिंतेपासून मुक्त करतो तो आहे चिंतामणी गणपती, पुणे जिल्ह्यातला थेऊर गावात. पूर्वी कपिल आश्रम नावाचं ठिकाण होतं. तिथे कपिल मुनी तप करत होते. त्यांच्याकडे एक दिव्य रत्न होतं, चिंतामणी रत्न. या रत्नाच्या शक्तीने कुठलीही इच्छा पूर्ण होत असे, म्हणून त्याला चिंतामणी म्हणत. एके दिवशी गुणासूर नावाचा राक्षस कपिल मुनींच्या आश्रमात आला. तो तरुण, बलाढ्य पण स्वभावाने अहंकारी होता. मुनींनी त्याचं प्रेमाने स्वागत केलं आणि त्याला अन्न आदर दिला. अन्न खाताना गुणासुराने मुनींकडे चिंतामणी रत्न पाहिलं आणि त्याच्या लोभाला पानं फुटली. भोजनानंतर त्याने कपिल मुनींना फसवून ते रत्न स्वतःजवळ ठेवलं आणि आश्रम सोडून निघून गेला. मुनींनी खूप समजावलं, पण गुणासूर ऐकायला तयार नव्हता. तेव्हा कपिल मुनींनी गिरिजात्मज गणपतीला प्रार्थना केली, हे गणपती, माझं रत्न परत मिळवून द्या. हा दुष्ट राक्षस लोकांना त्रास देईल. गणपतीने गुणासुराला युद्धासाठी आव्हान दिलं. अत्यंत भयंकर युद्ध झालं आणि शेवटी गणपतीने गुणासुराचा वध केला. चिंतामणी रत्न कपिल मुनींकडे परत आणलं, पण कपिल मुनींनी ते रत्न स्वतःकडे न ठेवता गणपतीला अर्पण केलं. हे गणपती, तुम्हीच खरे चिंतामणी आहात, कारण तुम्हीच भक्तांच्या सर्व चिंता दूर करता. त्यामुळे इथे वसलेले गणपती चिंतामणी गणपती म्हणून प्रसिद्ध झाले. हे मंदिर मुळामुठा नदीच्या संगमाजवळ आहे. इथली मूर्ती सोंड डावीकडे रिद्धी सिद्धीसह बसलेली आहे. संपूर्ण मूर्ती गडद दगडात कोरलेली असून त्यावर नैसर्गिक तेज आहे. मंदिराचा गाभारा सभामंडप पेशवेकालीन शैलीत बांधलेला आहे. पेशव्यांचे शासक नाना फडणवीस आणि माधवराव पेशवे यांचा इथे विशेष जिव्हाळा होता. दरवर्षी भाद्रपद शुद्ध चतुर्थीला मोठा उत्सव असतो. इथे दर्शन घेतल्याने मानसिक चिंता, अडथळे आणि अस्थिरता दूर होते. हे अष्टविनायक यात्रेतलं सातवं स्थान आहे. गणपतीच्या या रूपाला चिंताहर करणारा आणि इच्छा पूर्ण करणारा मानलं जातं. अष्टविनायक यात्रेत शेवटचं स्थान महड. इथं आहे विनायक गणपती. राजा अभय संकटात असताना गणपतीने त्यांचं रक्षण केलं. प्राचीन काळी महड गावात रुक्मांगद नावाचा धर्मपारायण राजा राज्य करत होता. त्याच्या राज्यात गृहस्थ कुमार नामक ऋषी कठोर तप करत होते. एकदा गृहत्सक नावाचा राक्षस त्या परिसरात आला. तो अत्यंत बलाढ्य आणि दुष्ट होता. लोकांना त्रास देत होता. राजाने आणि गावकऱ्यांनी या राक्षसापासून मुक्ती मिळवण्यासाठी ऋषींना विनंती केली. ऋषींनी भगवान गणपतीची उपासना सुरू केली. त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन गणपती प्रकट झाले.
गणपतीने त्या राक्षसाचा वध करून गावकऱ्यांना भयमुक्त केलं. तेव्हा ऋषींनी गणपतीला वर मागितला, हे गणपती, तुम्ही इथे सदैव वास करा आणि लोकांच्या सर्व इच्छा पूर्ण करा. गणपतीने त्यांना वर दिला, जो कोणी माझ्या इथे भक्तिभावाने येईल त्याच्या इच्छा पूर्ण होतील. त्यामुळे हे वरद विनायक म्हणजेच वर देणारे विनायक म्हणून प्रसिद्ध झाले. इथली मूर्ती पूर्वाभिमुख, सोंड डावीकडे, रिद्धी सिद्धीसह आहे. मूर्तीवर चांदीचा कवच चढवलेला असतो. मूर्ती गाभाऱ्यातच जमिनीत बसवलेली असून भक्तांना मूर्तीला स्पर्श करण्याची परवानगी आहे. मंदिराचा गाभारा आणि सभामंडप दगड व चुन्यात बांधलेले असून पाण्याचा तलाव जवळच आहे. इथे दिवा कधीच विझत नाही, सतत प्रज्वलित राहतो. यालाच अखंड नंदादीप म्हणतात. हे मंदिर 17व्या शतकात श्री मोरोबा यांच्याकडून बांधण्यात आलं असं म्हणतात. येथे दर्शन घेतल्याने मनोकामना पूर्ण होते. हे अष्टविनायक यात्रेतलं 8वं स्थान आहे. इथे प्रथम पूज्य गणपतीचं वरद रूप पूजलं जातं. भक्त मानतात की वरद विनायकाचे नामस्मरण आणि अभिषेक केल्याने यश, समाधान आणि मानसिक शांती प्राप्त होते. ही यात्रा पूर्ण होते जिथून ती सुरू झाली, मोरेश्वर माळशिरसला परत. Ashtavinayak यात्रा म्हणजे केवळ देवदर्शन नव्हे, ती आहे श्रद्धेची, भक्तीची आणि आत्मिक शांतीची यात्रा. या गणेशोत्सवात तुम्ही एकदा हा प्रवास अनुभवून पहा. अष्टविनायकांचा हा प्रवास केवळ मंदिरांची सफर नाही, ही आहे मनाला शांती देणारी, श्रद्धेला नवीन ऊर्जा देणारी आणि आयुष्यभर लक्षात राहणारी आध्यात्मिक अनुभूती. गणपती बाप्पा फक्त आपल्या चिंता हरत नाही, तर आपल्या मनाला शक्ती, विचारांना स्पष्टता आणि जीवनाला योग्य दिशा देतात. या पवित्र यात्रेत आपण घेतलेला प्रत्येक पाऊल, प्रत्येक प्रार्थना ही आपल्याला बाप्पाशी जवळ घेऊन जाते. चला, या प्रवासातून परतताना आपण सगळे एकच वर मागू, हे बाप्पा, आम्हाला सद्बुद्धी, समाधान आणि सर्वांच्या कल्याणाची ताकद द्या. कारण शेवटी बाप्पा फक्त आपल्या मनोकामना पूर्ण करत नाही, ते आपल्याला चांगला माणूस बनवतात. ganpati bappa morya, मंगल मूर्ती मोरया. तर मग मंडळी, कसा वाटला आजचा भाग? माहित आहे थोडा मोठा झालाय, पण आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची ख्याती अगदी कमी शब्दात मावेल अशी तर नाहीच ना. तर मग आता वाट कसली पाहत आहे? पटकन शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, मी आता एक प्रश्न विचारणार आहे, त्याचं उत्तर मात्र अगदी मनापासून द्या. तर प्रश्न आहे की अष्टविनायक यात्रेला गेल्यावर तुम्ही गणपती बाप्पाकडे काय मागाल? उत्तर मनापासून कमेंट करा. तोपर्यंत आम्ही लागतो पुढच्या तयारीला. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि इतकंच सांगतो की काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.